नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
राजारामपुरी पोलीस ठाणे हद्दीत गांजा विक्री करणाऱ्या एका तरुणास अटक. राजारामपुरी पोलीस ठाणे हद्दीत गांजा, अंमली पदार्थ विक्री रोजच चालू असल्याने राजारामपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांनी आदेशित केलं होतं. गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार नितीन बागडी यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की 26/10/2025 रोजी रात्री 8 वाजून 40 मिनिटांनी शेंडा पार्क, RK नगर, जुन्या बंद पडलेल्या जकात नाक्याजवळ गांजा विक्री करण्यासाठी येणार असल्याचे समजताच राजारामपुरी गुन्हे शोध पथकाने सापळा रचून मयूर मोतीलाल मुनेकर, वय वर्ष 24, राहणार अण्णा पार्क, रेणुकानगर, पाचगाव, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर या तरुणास गांजा विक्री करताना रंगेहात पकडले. त्याच्या पाठीवर सॅकमध्ये गांजा आढळून आला. 31,775 रुपयांच्या किमतीचा गांजा, अंमली पदार्थ व मोबाईल असा एकूण 38,675 रुपयांचा एकूण मुद्देमाल मिळून आल्याने त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक भारत साळुंके हे करत आहेत. कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक धीरज कुमार बच्चू, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रिया पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. कारवाई करणारे अधिकारी अंमलदार राजारामपुरी पोलीस ठाण्याचे निरीक्षक सुशांत चव्हाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक भारत साळुंके, कृष्णात पाटील, संदीप सावंत, सत्यजित सावंत, नितीश बागडी, सुशांत तळप, सचिन पाटील, अमोल पाटील, सारिका गौतम या पथकाने कारवाई केली. हिरकणी न्यूजकरिता विजय शिंदे, उचगाव, कोल्हापूर.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.